तुझ्या महाराष्ट्राचा किड लागला संजय राऊत जो रात्री दारू पितो भांग पितो सकाळी त्याची उतरत नाही आणि नशेच्या भरात तो एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो हे काय एकनाथ शिंदे साहेब त्याला अनुलखाने मारतात अशा दिलद संजय राऊत कडे एकनाथ शिंदे ढुंकून बघत नाही त्यांना महाराष्ट्राचं काम करायचंय पण आज संजय राऊत आता खालची पातळी गाठायला लागलाय दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं आपल्या आदरणीय नेत्या ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं महिलांवर जिथे अत्याचार होत होते तिथं नीलमताई गोऱ्या धावून जात होत्या आज और ले ले आहे। लड़ाई दि लड़ाई दि लड़ाई त्या घटनात्मक पदावर बसलेल्या आहेत दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की आयोग नंतरचा प्रश्न पण विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे संजय राऊत स्वतःला संपादक म्हणतो पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून सडक्या मेंदूतून घाणेडे विचार आले आणि निलपताईंच्या विरोधात त्यांनी नि आपश शब्द वापरले हे फक्त निलपताईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे त्यामुळे आज पूर्वेची सरनाईक युवासेनेचे कार्याध्यक्ष आहे मी स्वतः युवासेनेचा मुख्य सचिव राहुल लोंढे आहे नितीन आहे विराज आहे जितू आहे ऋषिकेश आहे पूजा आहे श्रद्धा आहे सगळे कार्यकर्ते आज ठाण्यामध्ये जमले युवासेनेचे की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे आम्हाला वाटत तो पृथ्वीवरचा नाही तर कुठल्या पर आलेला माणूस आहे एलियन आहे पण त्याच्या मेंदू मध्ये जी सडके विचार आहेत ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकडून व्हॅक्युम क्लिनर मशीन असते आपण त्या मशीन घाण खेचतो आज आम्ही तेच केलं की संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले व्हॅक्युम क्लिनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या में सारख्या मेंदू मध्ये जी घाल साचलेली आहे त्या वॅक्युम क्लिनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आज फक्त पोस्टरला मशीन लावली आहे उद्या जर संजय राऊत सुधारला नाही तर ही पोस्टरवरची मशीन डायरेक्ट त्याच्या डोक्याला लावल्याशिवाय युवासेना स्वस्त बसणार नाही हा इशारा आम्ही देतोय आमचे नेते आदरणीय ने एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत महाराष्ट्राचं काम करणारे आहेत जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असलेले नेते आहेत पण कुठला तरी संजय राऊत टिंपाट पत्रकार आम्ही पण पत्रकारिता केली पण टिंपाट पत्रकार ज्याला बोलायची शुद्ध नाही कशी भाषा वापरायची कसे शब्द वापरायची याची अक्कल नाही ती अक्कल काढण्याचं काम युवा निश्चितपणे करेल आज व्हॅक्युम क्लिनर बसित त्याच्या पोस्टरला लावली आहे उद्याचा अशीच वायफळ बडबड केली असाच एकनाथ शिंदे साहेबांना त्रास दिला किंवा कुठल्याही बैला जातीचा अपमान केला तर भांडूपच्या घरावर ठाण्याची शिवसेना धडकल्याशिवाय राहणार नाही हा इशारा आम्ही त्यातून देतो